आपण बघत आहात मराठी बातम्या CID तपास. पंतप्रधानांच्या हस्ते प्रधानमंत्री किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे वितरण करण्यात आले. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी काय म्हणाले ते बघूया.
दो हज़ार उन्नीस में जब पीएम किसान सम्मान निधि शुरू हुई थी, कभी एक भी किस्त बंद हुई क्या? पीएम किसान सम्मान निधि बिना ब्रेक के जारी है। और इससे बड़ी बात, बिना किसी कट कमीशन के, कोई बिचौलिया नहीं, कोई कट नहीं, कोई कमीशन नहीं, कोई पैसे की हेरा फेरी नहीं, सीधे ये पैसे किसानों के खाते में पहुंचे।
नवनियुक्त कृषिमंत्री भरणे कृषिमंत्रीपद घेण्यापूर्वी नवा वाद ओढवून घेतला आहे. यापूर्वी बेताल वक्तव्यामुळे माणिकराव कोकाटेंना कृषिमंत्रीपद गमवावं लागलं. आता दत्ता भरणे यांनी महसूल कर्मचाऱ्यांना एक अजब सल्ला दिला आहे. ते म्हणाले, वाकडं काम नियमात बसून करायचा सल्ला त्यांनी महसूल कर्मचाऱ्यांना दिला आहे. कृषिमंत्र्याच्या अजब सल्ल्यामुळे नव्या वादाची ठिणगी पडली आहे. दोन दिवसापूर्वी कृषिमंत्रीपदाची जबाबदारी दत्ता भरणेंकडे सोपवण्यात आली होती, पण त्यांनी नवा वाद ओढून घेतला आहे. त्यामुळे विरोधकांना आयती टीकेची संधी चालून आली आहे. अजित पवारांनी भरणे यांची बाजू उचलून धरली आहे. ते म्हणतात, अशा घटना होत असतात.
काम तर सगळेच करतात, पण एखादं असं वाकडं आणि करून सरळ नियमात बसवणारं काम ते करतात की माणसं कारखान्याला चांगलं काम केलं, संचालक म्हणून काम केलं, तिथं मला तिथलं चेअरमन, बँकेला संचालक म्हणून काम केलं, त्या बँकेचा चेअरमन म्हणून.
वाकडं काम जर तुमच्याकडनं झालं तर महाराष्ट्रात तुम्हाला माफ करणार नाही आणि आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
पूर्ण सत्तेवरती आले ना.
ते वाकडे.
ते काय सरळ मार्गाने सत्तेवर आलेली माणसं आहेत काही? वाकडी कामं करूनच जे सत्तेवर आले त्यांना सरळ मार्गानं सत्ता चालवताच येणार नाही. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचीच वाकडी कामं करून सत्तेवरती आलेले आहेत.
मराठी भाषा अशी आहे, त्याच्यातनं अर्थ काढावा असा काढला जातो. त्याच्यावर संकट आल्यानंतर काही नियमाला बाजूला राहून पण आम्ही कॅबिनेटला निर्णय घेत नाही का? घेतो का नाही? त्यातला भाग येतो.